हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषदेतील शिक्षक पदासाठी किंवा रिक्त पदांसाठी भरती प्रक्रियेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जिल्हा परिषदेतील एक ते आठसाठी ज्या जागा रिक्त आहेत आणि या रिक्त जागेचा आपण विश्लेषणात्मक माहिती व्हिडिओच्या रूपाने पाहत आहोत. आत्तापर्यंत आपण सात प्रकारच्या सामाजिक प्रवर्गनिहाय या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे आणि आता आठवा प्रवर्ग घेऊन येतोय तो म्हणजे एन टी ब म्हणजेच भ ज ब या संवर्गाविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, लक्षात ठेवा मित्रांनो, या अगोदर आपण सात प्र व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि लवकरच पुढील सुद्धा संवर्गासाठी व्हिडिओ येत आहेत आपल्या चॅनलवरती. ही सर्व विश्लेषणात्मक माहिती तुमच्यासाठी पसंतीक्रम त्याच पद्धतीने मेरिटचा अंदाज बांधण्यासाठी उपयोगी ठरेल. या उद्देशानं या ठिकाणी हे माहितीचं संकलीकरण करून तुमच्यासाठी या ठिकाणी सादरीकरण होत आहे. पाहूया, अहमदनगर जिल्हा परिषद शून्य जागा, अकोला जिल्हा परिषद शून्य जागा, अमरावती जिल्हा परिषद शून्य जागा, औरंगाबाद जिल्हा परिषद एकूण एक सर्वसाधारण एक, भंडारा जिल्हा परिषद शून्य जागा, बुलढाणा जिल्हा परिषद एकूण दोन जागा सर्वसाधारण एक महिला एक, चंद्रपूर एक जागा सर्वसाधारण एक, धुळे शून्य जागा, गडचिरोली एकूण एक सर्वसाधारण एक, गोंदिया शून्य जागा, हिंगोली शून्य जागा, जळगाव शून्य जागा, जालना एकूण आठ सर्वसाधारण चार अंशकालीन एक माजी सैनिक एक महिला दोन, कोल्हापूर जिल्हा परिषद एकूण तीन सर्वसाधारण दोन महिला एक, नांदेड शून्य जागा, नंदुरबार शून्य जागा, नाशिक शून्य जागा, पालघर जिल्हा परिषद एकूण चार जागा दोन सर्वसाधारण माजी सैनिक एक महिला एक, परभणी जिल्हा परिषद शून्य जागा, पुणे जिल्हा परिषद शून्य जागा, रायगड जिल्हा परिषद एकूण वीस जागा त्यामध्ये सर्वसाधारण सहा, खेळाडू एक, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक तीन, महिला सहा. रत्नागिरी जिल्हा परिषद एकूण तेरा जागा सर्वसाधारण चार, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन एक, माजी सैनिक दोन, महिला चार. सांगली जिल्हा परिषद एकवीस जागा सर्वसाधारण आठ, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक तीन, महिला सहा. सातारा जिल्हा परिषद सोळा जागा सर्वसाधारण चार, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक तीन, त्यानंतर महिला पाच. यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे ती जिल्हा परिषद म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शून्य जागा, सोलापूर जिल्हा परिषद वीस जागा, सर्वसाधारण आठ, खेळाडू एक, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक एक, महिला सहा. वाशिम जिल्हा परिषद शून्य जागा, यवतमाळ जिल्हा परिषद शून्य जागा. अशा रीतीने आपण सर्व जिल्हा परिषदेची माहिती या ठिकाणी तुम्ही पाहिलेली असेल, त्याच पद्धतीने ऐकलेली सुद्धा असेल. एकंदरीतच काय भजब म्हणजेच एन टी ब कॅटेगरीसाठी सर्व जिल्हा परिषदेच्या मिळून महाराष्ट्र राज्यामध्ये एकशे दहा जागा रिक्त आहेत आणि या जाहिरातीमधून एकशे दहा पदं एन टी बी कॅटेगरीसाठी भरली जाणार आहेत. त्यामधील सर्वसाधारण आहेत बेचाळीस, खेळाडू पाच, भूकंपग्रस्त दोन, प्रकल्पग्रस्त पाच, अंशकालीन दहा, माजी सैनिक चौदा, महिला बत्तीस अशी मिळून एकशे दहा पदं एन टी बी कॅटेगरीसाठी जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. आणि या एकशे दहा पदासाठीच D T Ed B Ed भावी शिक्षकामधून ही पदं भरली जाणार आहेत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. यातील सर्वसाधारण बेचाळीस आहेत हे लक्षात घ्यायला विसरू नका. आता आपल्या समांतर आरक्षण आणि इतर बाबींचा विचार करून मेरिटचा अंदाज तुमच्या लक्षात आलेलाच असेल. त्या दृष्टीनं या ठिकाणी जिल्हानिहाय रिक्त पदांचा तपशील पाहून पसंतीक्रम द्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जी माहिती आहे ही माहिती एक ते पाच तसेच सहा ते आठ या इयत्ताकरिता असून या इयत्ताकरिता डिवायडेशन म्हणजेच नेमक्या सहा ते आठसाठी कोणत्या विषयाच्या कोणत्या कॅटेगरीसाठी जागा आहेत ही माहिती सध्या उपलब्ध नाही. लवकरच माहिती उपलब्ध झाली असता नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अपडेट मिळेल. अधिक माहितीसाठी तसेच शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.